आज आपल्याला प्रकरण पाहायचं आहे तर नाणी आणि नोटा, स्वाध्याय 23 22.1. सगळेजण प्रश्न पहिला बघा आणि बघा बरं तुम्हाला सोडवता येतंय का. काय दिलाय प्रश्न पहिला? अनिकेतकडे असलेल्या 2 रुपयांच्या व 5 रुपयांच्या नोटाची संख्या समान आहे. 2 रुपये आणि 5 रुपये यांच्या नोटांची संख्या कशी आहे? समान आहे. त्यांच्याजवळ 560 रुपये असल्यास त्याच्याजवळ एकूण किती रुपये आहेत? त्याच्याजवळ एकूण आहेत 560 रुपये आहेत. तर त्याच्याजवळ 2 रुपयाच्या किती नोटा आहेत? हा प्रश्न अशा पद्धतीचा नमुना प्रश्नामध्ये सुद्धा आला आहे. आणि असा प्रश्न आला तर फार सोपं आहे. 2 रुपये आणि 5 रुपयाच्या नोटा आहेत, मग त्या 2 आणि 5ची बेरीज करायची, ती आली 7. त्या 7नं 560ला भागायचं, 7 8 56, 56मधून 56 वजा केले 0, वरून 0 खाली घेतलं, मग 7नं त्या शून्याला भाग जात नाही म्हणून 0, म्हणून उत्तर आलं 80, जे की पर्याय नंबर कितीमध्ये आहे? 3. समजलं सगळ्यांना प्रश्न पहिला? दुसरा प्रश्न बघा बरं काय दिलाय. दुसरा प्रश्न काय आहे दुसऱ्या प्रश्नात? हा आता प्रदीप नावाचा एक मुलगा आहे बरं का. प्रदीप जवळ 100 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या पावपट, 100 रुपयाच्या पावपट. आता 100 रुपयाच्या नोटा किती आहेत ते माहीत नाही बरं का आपल्याला. 100 रुपयाच्या नोटा गुणिले डॅश डॅश बरोबर डॅश डॅश, तर 100 रुपयाच्या पावपट आलं का लक्षात? पावपट बरोबर काय आहे ते उत्तर काढू आपण. हा, 100च्या पावपट, पुन्हा नोटा 500 रुपयाच्या आहेत, आलं का लक्षात? पुढं निमपट नोटा 50 रुपयाच्या आणि दुप्पट नाणी 1 रुपयाच्या, असे मिळून 10,080 रुपये आहेत. तर प्रदीपजवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? तर पर्याय आहे 20, 30, 40 आणि 50, बरोबर आहे. मग आता अशा पद्धतीनं जर असेल तर आता बघा अगदी सोपं आहे. तर कशा कशा पद्धतीनं उत्तर आहे ते बघून घ्या.
बघा मुलांनो, काय सांगितलंय तर प्रश्न असा आहे, नोटा लक्षात घ्या, 100 रुपयाच्या नोटाची संख्या माहिती नाही तर ती पर्यायातली घेतली आपण. मग 100 रुपयाच्या नोटांची संख्या 20 आहे, तर प्रश्नात काय म्हणलंय, 500 रुपयाच्या नोटा ह्या 100च्या पावपट आहेत. मग 100च्या नोटा 20 पकडल्या तर 20च्या पावपट 5, म्हणजे 500 गुणिले 5 आले 2500. पुन्हा 50च्या नोटा ह्या 100च्या निमपट आहेत, 100च्या नोटा पकडल्या 20 तर 20च्या अर्ध म्हणजे निमपट 10, 50 गुणिले 10 आले 500. आणि 100च्या दुप्पट हे 1 रुपयाची नाणी आहेत, मग 100च्या नोटा आपण 20 रुपये पकडल्या, ह्या पर्यायाप्रमाणे वापर करायला होता आपण, तर उत्तर किती आलं, 20च्या दुप्पट 40. मग आता 100च्या नोटा 20 आहेत म्हणून ते झाले 2000, 500च्या नोटा 5 आहेत म्हणून 2500, 50च्या नोटा 10 आहेत म्हणून 500 आणि 1 रुपयाची नाणी 40 आहेत म्हणून 40. आता ह्याचं टोटल किती झालं, 2000 2000 4500, 5500 आणि 5540. 2000 2000 4, 5040 झाले ते 5040 रुपये. पण आपल्याला किती सांगितलंय, 10,080 रुपये. मग तुम्ही थोडंसं विचार केलात तर 5000मध्ये किती मिसळल्यावर 10,000 येईल, तर 5000मध्ये 5040च मिसळल्यावर ह्याच्या एवढी किंमत येईल की रे, म्हणजे या 20 नोटाच्या ऐवजी दुप्पट नोटा घ्यावं लागेल 40, तर उत्तर सगळं बरोबर येईल, जे की पर्याय नंबर 3 मध्ये आहे. म्हणून तुम्ही हे 20च्या जागी 40 ठेवा, मग 40च्या पावपट म्हणजे किती येतंय तर इथं 10 येईल, नंतर 40च्या निमपट म्हणजे इथं 20 येईल आणि 40च्या दुप्पट म्हणजे इथे किती येईल 80. मग सगळ्यांची बेरीज बघा, उत्तर एवढंच येणार. कळालं? बघा पुढचा प्रश्न. बघा बालमित्रांनो, तिसरा प्रश्न तर फारच सोपा आहे. संदीपजवळ 4378 क्रमांकापासून 4432 क्रमांकापर्यंत क्रमाने नोटा असलेले 100 रुपयाचे एक बंडल आहे. आता बघा, नोटा ज्या असतात ना त्या बंडलमध्ये असतात आणि त्या बंडलमध्ये काय असतं माहिती आहे का, तर लिहिलेले नंबर असतात, प्रत्येक नोटवर नंबर असतो. तर आता या क्रमांकापासून या क्रमांकापर्यंत 100च्या नोटा आहेत, मग हे मोठा संख्या आहे, मग ह्याच्यातून हे वजा केलं तर आपल्याला किती मिळाले, मोठ्या संख्येतून छोटी संख्या म्हणजे मोठ्या नंबरमधून छोटा नंबर वजा केलं तर हे आलं. पण लक्षात घ्या, समजा इथं बँच आहेत बरं का, बँचवर नंबर टाकले, बँचवर आपण नंबर टाकले, 5 नंबर टाकला आणि 5 ते 10 नंबर टाकले बँचवर, हां 5 number, 6 number, 7 number, 8 number, 9 number, 10 number परीक्षा नंबर टाकले. मग ते एकूण किती बँच झाले, मग आपल्याला वाटतंय 5 बेंच. बघा 10 मधून 5 वजा केले उरले किती? 5. पण तसं नाही आहे, तर ते टोटल किती बेंच होतात? 6. जसं 5 नंबरचा 1, 6 नंबरचा 1, 7 नंबरचा 1, 8 नंबरचा 1, 9 नंबरचा 1 आणि अजून 10 नंबरचा 1, असे किती झाले? 6. म्हणून ह्याच्यामध्ये 1 वाढवलं वजाबाकी केल्यावर, तसं इथं सुद्धा वजाबाकी केल्यावर 54 आलं, त्याच्यात 1 वाढवलं, मग टोटल 100च्या नोटा किती झाल्या? 55. मग 100 गुणिले 55 जर केलं तर उत्तर किती येईल? 5500 रुपये. तर आता याच्या बदल्यात 500च्या नोटा पाहिजे, म्हणून इथं काय येईल? 5500 भागिले 500 जर केलं तर हे 0 कटलं, हे 0, हे 0 कटलं, हे 0, 5 1 5, 5 1 5, उत्तर आलं 11, जे की पर्याय क्रमांक किती आहे? 1. समजलं? चला पुढचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न. बालमित्रांनो तिसरा आणि चौथा तर सेमच आहे. कसं? तर बघा, जीवनने 50 रुपयाच्या, 100 रुपयाच्या व 20 रुपया 500 रुपयाच्या प्रत्येकी 2-2 नोटा बँकेत घेऊन त्या रकमेच्या 20 रुपयाच्या नोटा मागितल्या. त्यानं काय केलं? हातात नोटा घेतल्या, 50च्या 2, 100च्या 2 आणि 500च्या 2. आणि त्यानं बँकेत जाऊन काय म्हणला, मला ह्याच्या बदल्यात 20 रुपयाच्या नोटा द्या. मग त्याच्या हातात किती नोटा आणि किती रुपये होते ते काढावं लागेल. 50 रुपयाच्या 2, 100च्या 2, 500च्या 2 मिळून किती झाले? 1300. मग 1300ला जर 20 न जर भागलं तर काय येईल? बे एक बे, बे पंच दहा, बे सख 12 आणि बे पंच 10, उत्तर आलं 65. म्हणजे पर्याय नंबर किती? 2. पुढचा प्रश्न बघा बरं बालमित्रांनो, पाचवं गणित हे तर फारच सोपं आहे. सहलीसाठी 39 विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 525 रुपये जमा केले. आता प्रत्येकाने काय केलं माहित आहे का? 525 रुपये सहलीसाठी जमा केले. मग अशा 39 विद्यार्थ्यांचे किती झाले रे? 525 गुणिले 39 20,475 झाले. गुणाकाराचा सराव करा सगळे. त्यामध्ये 500 रुपयाच्या 40 नोटा, मग आता 500 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे किती झाले? 20,000 रुपये झाले. तर प्रश्न असा विचारलाय, तर उरलेल्या 5 रुपयाच्या नोटा होत्या, तर त्यात 5 रुपयाच्या किती नोटा होत्या? मग आता बघा 20,475 पैकी 20,000 रुपये तर जमा झाले, मग किती रुपये राहिले जमा व्हायचे? 475. मग हे 475चे काय आहेत? सगळ्या 5च्या नोटा आहेत. मग आधीच्याच गणितासारखं 5 न भागायचं, 5 1 5, 5 9 45, 46 47, 2 उरले, 5 5 25, उत्तर आलं 95. बघा हाही प्रश्न परीक्षेत आला आहे. पर्याय नंबर ह्याचं उत्तर 1 आहे. पाचवा प्रश्न सेम होता, चौथा प्रश्न पाचव्यासारखाच आहे आणि तिसराही प्रश्न सेम यासारखाच होता. म्हणजे लगट सगळे परीक्षेत आलेले प्रश्न हे एकसारखे आहेत हे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न.